श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणतं रोप जे आहे तर ते आपण आपल्या घरामध्ये लावायचं आहे. हे रोप लावल्याने घरामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. बघा, काही जी झाडं आहेत, रोप आहेत तर ती देवी देवता स्वरूप मानली जातात आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि ती झाडं एवढी सकारात्मक असतात की त्यांचा फक्त आपण त्यांना स्पर्श केल्याने देखील आपल्याला खूप सारे लाभ जे आहे तर ते मिळत असतात. जर अशी रोपं आपण आपल्या घरामध्ये जर लावली तर त्याचे अनेक शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतात. तर आज मी तुम्हाला असंच एक रोप जे आहे तर ते सांगणार आहे जे आपण नक्कीच घरामध्ये लावायला पाहिजे. यामुळे अनेक आर्थिक समस्या दूर होतात, पैशाच्या अडचणी सुद्धा दूर होत असतात, कर्ज असेल तर ते देखील दूर होण्याचे मार्ग आपल्याला सापडत असतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही असं हे रोप तुमच्या घरामध्ये लावायला हवं. हे रोप जर रोप आपण आपल्या घरामध्ये लावलं तर अनेक सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये ज्या आहेत तर त्या तयार होत असतात. ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतात आणि ज्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपली प्रगती थांबलेली असते, खुंटलेली असते, तर बघा या रोपामुळे ज्या काही आपल्या अडचणी आपल्या मार्गामध्ये येत असतात, अडथळे येत असतात, त्या नक्कीच दूर होतात. आणि आपण जे म्हणतो ना की पैशाला पैसा जोडला जाणे किंवा विनाकारण पैसा खर्च होतोय घराला किंवा घरामध्ये लक्ष्मी येते परंतु म्हणजेच काय पैसा येतोय परंतु तो टिकून राहत नाही, या ना त्या कारणाने खर्च होतोय, म्हणजेच काय तर सतत आजारपण असेल किंवा काही ना काही खर्च आपल्या घरामध्ये होत असेल, त्यामुळे आपल्याला हे जे रोप आहे तर ते लावायचं आहे. आपण घरामध्ये हे रोप लावल्यामुळे आपला पैसा घरामध्ये टिकून राहील, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे बघा आपल्याला पैशाचं नुकसान होऊ नये किंवा एखाद्याला उसने दिलेले पैसे असतात तर ते पुन्हा आपल्याला मिळत नाही, तर अशासाठी पण तुम्ही हे जे रोप आहे तर ते लावू शकता. तर आर्थिक समस्या जेवढ्या काही असतील, कर्ज असेल किंवा आपला एखादा छोटा मोठा धंदा असेल तो व्यवस्थित चालत नाही किंवा आप त्या मार्गामध्ये आपल्याला आपल्या धंद्यामध्ये सतत अडीअडचणी अडथळे येत असेल नाही, त्या सगळ्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. रोप जे आहे तर तुम्ही घरामध्ये लावू शकता. हे रोप लावल्यानंतर अनेक प्रकारच्या पैशाच्या अडचणी समस्या तुमच्या नक्कीच सुटणार आहे. तर ते कोणतं रोप आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, बऱ्याच जणांना money plant किंवा बांबू ट्री किंवा रासुला असे बरेचसे झाड आहेत बघा की आपण ते घरामध्ये लावत असतो आणि हे माहीत असतं की हे घरामध्ये ठेवल्याने नक्कीच आपल्याला त्याचा शुभ लाभ मिळतो. परंतु या व्यतिरिक्तही काही असे झाडं रोपं आहेत जी अत्यंत सकारात्मक असतात, ती पण तुम्ही घरामध्ये नक्की ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता कोणती झाडं आपल्याला घरामध्ये आवर्जून लावायची आहे आणि कशा पद्धतीने लावायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तर पहिलं जे झाड आहे, रोप आहे, ते म्हणजे हळदीचं रोप. बघा हळद जे आहे तर ते गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना हळद ही अतिशय अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद जी आहे तर ती खूप प्रिय आहे. बघा जी हळद त्या आहे त्या हळदीचं रोप तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये लावा. एखादी कुंडी असेल किंवा बरणी असेल त्या प्लॅस्टिकची, त्या बरणीमध्ये तुम्ही लावू शकता. जी ओली हळद असते म्हणजे ओल्या हळदीचा जो गट्टू असतो ग, तर ते हळकून तुम्हाला घ्यायचं आहे आणि एखाद्या कुंडीमध्ये त्याचं जे ते हळकून जे आहे तर ते तुम्हाला त्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या बकेटमध्ये तुम्ही ते लावू शकता. ओला हळकून लावायचं आहे तुम्हाला आणि त्याचं झाड तुम्हाला तयार करायचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या नर्सरीमधून हे हळदीचं झाड जे आहे, रोप जे आहे ते विकत आणलं तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. कुठून पण आणा चालेल, विकत आणलं तरी चालेल. अवश्य तुमच्या घरामध्ये असं हे हळदीचं रोप तुम्ही लावण्याचा नक्की प्रयत्न करा. अत्यंत सकारात्मकतेने भरलेलं असं हे हळदीचं रोप असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये असं हळदीचं रोप लावता त्यावेळी घरातल्या अनेक ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या दूर होतात. जे काही अलक्ष्मी आहे ती या झाडाच्या सकारात्मक प्रभावाने दूर होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये स्थिर राहायला सुरुवात होते. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की हळद जी आहे तर ती बृहस्पती ग्रहाचं म्हणजेच गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते. त्यामुळे जेवढ्या काही आर्थिक समस्या आहेत त्या समस्या सगळ्या दूर होत असतात. त्यामुळे बघा अवश्य हळदीचं एक रोप जे आहे तर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा. तुम्हाला जर उत्तर दिशेला हे रोप ठेवण्यासाठी जागा असेल तर उत्तर दिशेला लावा, पूर्व दिशेला लावा किंवा पश्चिम दिशेला लावा. फक्त हे झाड आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला हळदीच्या झाडाला पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मनोभावे आपल्याला नमस्कार देखील करायचा आहे. कारण हळदीला आपल्या हिंदू धर्मामध्ये किती किती महत्त्व आहे हे सर्वांनाच माहीत आहे. हळद जी असते तर ती अत्यंत गुणकारी असते. आयुर्वेदामध्ये हळदीला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा अशी ही हळद जी आहे किंवा हळदीचं रोप आहे ते नक्की तुम्ही तो आपल्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जेव्हा आपण हळदीचं रोप आपल्या घरामध्ये लावतो त्यावेळी अनेक शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडून येतात. त्याचबरोबर जी काही अडकलेली रखडलेली कामं आहेत, सतत एखाद्या कामामध्ये अडथळे विघ्ने येत असतील तर ते देखील अशा या हळदीच्या रोपामुळे दूर होतात. घरामध्ये कुणाचे लग्न ठरत नाही किंवा संतती प्राप्ती होत नाही किंवा सतत काही ना काहीतरी अडथळे येतात तर मग नक्कीच तुम्ही हे जे झाड आहे तर ते तुमच्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. बघा यामुळे अनेक शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की शुभ कार्यामध्ये नेहमी हळदीचा वापर केला जातो. त्यामुळे आपल्याला असं हे हळदीचं रोप नक्की घरामध्ये लावायचं आहे. शक्य असेल तर हळदीचं रोप तुम्हाला गुरुवारी लावण्याचा प्रयत्न करा किंवा शुक्रवारी लावण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्हाला जमेल त्यावेळी लावण्याचा प्रयत्न करा. हळदीचं रोप घरामध्ये ठेवण्यासाठी योग्य जागा कोणती, तर घराचा जो आग्नेय कोपरा आहे म्हणजेच पूर्व आणि दक्षिण भिंतीच्या मधला कोपरा आहे, जो मधली दिशा आहे म्हणजेच आग्नेय दिशा, तिथे तुम्ही हे हळदीचं रोप लावू शकता किंवा पूर्व दिशेला लावू शकता. आणि तिसरी दिशा आहे म्हणजे उत्तर दिशा. आता मी तुम्हाला सांगितलेल्याच आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला हे हळदीची झाड जे आहे तर ती कुंडी जी आहे तर ती तुम्हाला तिथे घरामध्ये ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी शांती राहते, बरकत राहते आणि पैशाची आवक देखील वाढते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे हे हळदीचं रोप जे आहे तर ते नक्की लावू शकता. ज्या दिशा मी तुम्हाला सांगितल्या आहे तिथे आता बघा हे हळदीचं रोप तर महत्त्वाचं आहे. याशिवाय तुम्हाला दुसरं एक रोप सांगते तर ते म्हणजे गोकर्णाचं फुलाचं. आता हे रोप जे असतं तर ते तुम्ही अवश्य घरामध्ये लावा. जे जांभळ्या कलरचं फूल येतं म्हणजे निळसर कलरचं किंवा पांढऱ्या गोकर्णाचं फूल असतं ते तो सुद्धा वेल तुम्ही घरामध्ये लावू शकता. गोकर्णीचं झाड जे आहे तर ते घरामध्ये लावल्याने त्याचे अनेक शुभ फळ आपल्याला मिळत असतात. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतात. कर्ज असेल तर ते दूर होतं आणि जे काही अडकलेले पैसे असतात ते देखील आपल्याला मिळतात. त्यामुळे गोकर्णाचा वेल जो आहे तर तो आपल्याला आवर्जून आपल्या अंगणामध्ये लावायचा आहे. गोकर्णाचा वेल रोप लावणं हे देखील अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्ही गोकर्णीच्या फुलाचं जी निळी फुलं असतात ती फुलं जर दर शनिवारी शनिदेवांना अर्पण केली तर आपल्यावरील कर्ज हे नक्कीच दूर होतं. त्याचबरोबर देवाधिदेव महादेवांना देखील गोकर्णीचं जे फूल आहे ते अतिशय अत्यंत प्रिय आहे. गोकर्णीचं फूल हे गाईच्या कानाच्या आकाराप्रमाणे असतं, त्यामुळे त्याला गोकर्ण असं नाव देखील मिळालेलं आहे. त्यामुळे बघा तुम्ही गोकर्णाचं जे रोप आहे ते देखील तुमच्या घरामध्ये आवर्जून लावू शकता. तर अशा प्रकारे आपली भरभराट व्हावी, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावे, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करावा, आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते सुख समृद्धीने आनंदाने भरभरून जावं, यासाठी हे दोन जी रोप आहेत तर ते तुम्ही अवश्य घरामध्ये लावा. पहिलं सांगितलेलं मी हळदीचं रोप आणि दुसरं म्हणजे गोकर्णाचं रोप. यामुळे नक्कीच तुम्हाला शुभ लाभ मिळतील. एखादा शुभ दिवस बघून तुम्ही अशा प्रकारे ही जी झाडं आहे, रोप आहे तर ती लावू शकता. यामुळे असंख्य लाभ तुम्हाला होणार आहे. शुभ लाभ यामुळे होता. घरातील वातावरण आनंदाने भरून जाते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर फेकली जाते. घरातील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह राहते. आपल्या घरामध्ये भरभराट, आनंद, सुख, शांती, समृद्धी नांदते. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ही जी झाडं आहेत तर ती आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा. आणि खरोखर जाताना एक जाता जाता एक सांगेन की तुमची श्रद्धा असेल, तुमचा भाव असेल, विश्वास असेल तरच तुम्ही ही जे उपाय आहेत तर ते करत जावा, ही झाडं लावत जावा. किंवा असं केल्याने असं होईल का, हे लावल्याने असं खरोखर होणार आहे का, सर्वात प्रथम उपाय करून बघा मनोभावे श्रद्धेने. त्यानंतर तुम्हाला त्याचे जे काही रिझल्ट असतात, जेव्हा आपण एक सकारात्मकतेने कोणतीही गोष्ट करतो, काम असो, एखादा उपाय असो, सेवा असो, की मला हे असं केल्याने हे फळ मिळणारच आहे किंवा मी हे काम केलं तर मला यामध्ये यश मिळणारच आहे, अशा ज्यावेळी आपण भावना ठेवतो त्यावेळी आपले जे काम आहे किंवा काय जी कोणतीही गोष्ट असू द्या, आपण जेवढा सकारात्मकतेने विचार करतो, जेवढा सकारात्मक बोलतो, तेवढ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक घडत असतात. आणि आपण करण्याच्या अगोदरच म्हणतो की बुवा हे असं केल्याने असं होणार आहे का, काय होणार आहे. त्यावेळी आपण कितीही केलं, काहीही कोणता उपाय केला, सेवा केली किंवा काही प्रयत्नही केले तर आपल्याला त्यामध्ये यश मिळत नसतं. म्हणून नेहमी सकारात्मक बोलत राहा, पॉझिटिव्ह बोलत राहा, कष्ट करत राहा. कष्ट तर आपल्याला आयुष्यामध्ये करायचंच आहे. आता यामध्ये कमेंट येऊ शकतात की असं के आहे, झाड लावल्याने खरोखर पैसा येणार आहे का, काम करायची गरज नाही. परंतु कष्ट मेहनत करणं आपल्याला भागच आहे, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला एक जोड म्हणावी असावी म्हणून आपण हे जे छोटे मोठे उपाय आहेत तर ते करत असतो. तर चला, जमेल ती झाडं तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 झाडं सांगितलेली आहे आणि आवर्जून लावण्याचा प्रयत्न करा. काही दिवसामध्ये तुम्हाला त्याचे हळूहळू का होईना रिझल्ट जे आहे तर ते मिळायला सुरुवात होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.